और भी है, अभी निकालते जाएंगे तो शुरुआत है, कल का हमारा दूसरा दिन है.
कालच विरोधी पक्षनेतेपदावरती Vijay Wadettiwar यांची नियुक्ती झाली. सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन केलं आणि आज त्यांनी PEN DRIVE बॉम्ब टाकलेला आहे. ये तो एक है, अभी और भी बहुत कुछ है, कल ही आए हैं, अभी धीरे धीरे सब निकालेंगे, असं म्हणत Vijay Wadettiwar यांनी मुख्यमंत्री कार्यालयावरच आणि उपमुख्यमंत्री कार्यालयावरच थेट सवाल केलेला आहे.
सामाजिक न्याय विभागामध्ये मी PEN DRIVE आपल्याकडे देतो. मुख्यमंत्र्यावर एका उपायुक्तांनी अत्यंत गंभीर असा आरोप केला. अध्यक्ष महोदय, उपायुक्त पुणे समाज कल्याण एक महिला अधिकारी आहे, हे मी PEN DRIVE देतो, हे जरा वाचा, हे जरा ऐका. यामध्ये अधिकाऱ्यांच्या बदल्यासाठी समाज कल्याण खात्याचे मंत्री 40-40 लाख रुपये घेतात असं यामध्ये आहे. मी जर ऐकवायचं असेल तर मी ऐकवून देतो. अध्यक्ष महोदय, एक महिलांनी, अरे तुम्ही 40 रेकॉर्डवर आहे, हे 15 मिनिटाची ऑडिओ क्लिप आहे, हे तपासून घ्या, ही महिला शासनाला बदनाम करते असं मी म्हणतो. यामध्ये 200 कोटी रुपये ज्यावेळेस फंड हे वाटप केलं गेलं त्यावेळेस तिने म्हटलं शासनाचा प्रोटोकॉल पुरा केला, आता माझा प्रोटोकॉल काय असं म्हटलं. हे PEN DRIVE, हे PEN DRIVE
PEN DRIVE घ्या तो.
आणि थेट मुख्यमंत्र्याच्या कार्यालयावर तिने आरोप लावला. यामध्ये नाव घेऊन, अरे किती लाज म्हणजे लज्जास्पद आहे हे, किती या राज्याची मान शर्मेनं खाली घालावं आहे. राज्याच्या प्रमुखावर एक उपायुक्त समाज कल्याणचा अशा प्रकारे घाणेरडा आरोप करतो, भ्रष्टाचाराचे आरोप करतो, बदल्यांचा आरोप करतो, विकला गेलाय म्हणतो, यामध्ये संवाद आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, या अधिकाऱ्याला जर ती चुकत असेल त्याला आत्ताच्या आत्ता निलंबित करा ऐकून, नाही तर या संदर्भात चौकशी करून हे कोण घडवून आणताय यामध्ये नक्कीच आपल्याला लक्ष घालावं लागेल. अध्यक्ष महोदय, गंभीर विषय आहे, अत्यंत गंभीर विषय आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, या सभागृहाच्या माध्यमातून मी त्या अधिकाऱ्यांचं नाव घेणार नाही अध्यक्ष महोदय, कारण यामध्ये नाव आहे, कुणावरही आरोप घेत असताना त्याची चौकशी होणं हे सुद्धा मी अपेक्षित धरतो. अन्याय होणार नाही हे मला माहीत आहे, परंतु ती महिला अधिकारी समाज कल्याणामध्ये प्रचंड भ्रष्टाचार असल्याचा उल्लेख करते आणि त्यामध्ये तर तिनं असं म्हटलं आहे की आश्रमशाळा निवासी आश्रमशाळेमध्ये एका अधिकाऱ्याचं नाव घेऊन सांगितलं आहे, तो अधिकारी त्या आश्रमशाळेतील 12 वर्ष 14 वर्षाच्या मुलीचं शोषण करतो आणि हे शाळा केवळ मुलींच्या शोषणासाठी आहे आणि त्या अधिकाऱ्याच्या वापरासाठी असं म्हटलंय.
अध्यक्ष महोदय, म्हणून हे मी पाठवतो, हे जरा मुख्यमंत्र्यांना द्या आणि उद्याच्या उद्या वृत्तपत्रामध्ये ठळक बातमी येऊ द्या. हे दूध का दूध पाणी का पाणी वगैरे म्हणता ना, तर दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या. कोण इसमें शुद्ध है, इमानदार आहे, याची चौकशी या निमित्तानं झाली पाहिजेत. आणि यातील जे नाव आहेत अधिकाऱ्यांचे, त्या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई असं शोषण करणाऱ्यावर व्हावी अशी माझी या निमित्तानं अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, काय चाललंय याच्यामध्ये? केस हे PEN DRIVE पाठवतो मी, अध्यक्षांकडे देतो, तुमच्याकडे देणार नाही संजय राव. न्यायाची अपेक्षा फार कमी आहे. मी नाही, घ्या ना, माझ्याकडे भरपूर आहे तसे, त्यामुळे आता मी देतोय, ते काही झालं तरी दुसरं वाजवून दाखवेल मी लोकांना. और भी है, अभी निकालते जाएंगे तो शुरुआत है, कल का हमारा दूसरा दिन है. सरकारवर बोचरी टीका करू नये, पण सत्य आहे ते बांधलं पाहिजे. आम्ही टीका करायसाठी नाही.
मंडळी, आपण पाहिलं असेल की समाज कल्याण या विभागाचा उपायुक्त, जी महिला उपायुक्त आहे, या महिला उपायुक्त अधिकारींनी 15 मिनिटाची रेकॉर्डिंग असल्याचं विजय वडेट्टीवार यांनी सांगितलेलं आहे. 200 कोटी रुपयाच्या खंडणीचा आणि तथाकथित 15 मिनिटाच्या रेकॉर्डिंगचा एक PEN DRIVE त्यांनी vidhanbhavan मध्ये सबमिट केल्याचं आपण पाहिलेलं आहे. समाज कल्याण विभागामध्ये ही महिला अधिकारी कार्यरत आहे. पुण्याच्या समाज कल्याण विभागात कार्यरत आहे. ही महिला शासनाला आणि प्रशासनाला बदनाम करते असं देखील वडेट्टीवार म्हटले, जर का ती चूक असेल किंवा ती जर का हे खोटं सांगत असेल. परंतु जर का हे सगळं सत्य असेल आणि हे जर का योग्य असेल तर त्या संबंधित मंत्र्यांवरती कठोर शासन व्हायलाच पाहिजे असं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आपल्या भाषणामधून स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी निवासी आश्रम शाळेमधल्या मुलींच्या निवासी आश्रम शाळेमधल्या 14 ते 15 वर्ष वयोगटाच्या मुलींचं शोषण केलं जातंय असं देखील धक्कादायक विधान विधिमंडळात केलेलं आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये सर्व काही आहे असं ते वारंवार सांगत आहेत. 12 ते 14 वर्ष, 15 वर्ष मुली आणि त्यांचं आश्रम शाळेमध्ये एका मंत्र्याकडून शोषण केलं जातंय असा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आज vidhanbhavan आत लावलेला आहे. दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊ द्या असं देखील आक्रमक असलेले विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. विजय वडेट्टीवार यांचा कालच सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेते म्हणून हा गौरव करण्यात आला, सन्मान करण्यात आला. सर्व पक्षाच्या मंत्र्यांनी त्यांना त्यांच्या खुर्चीत बसवलं. अजितदादांनी हाताला धरून विरोधी पक्ष नेत्याच्या खुर्चीमध्ये विजय वडेट्टीवार यांना बसवल्याचं आपण काल पाहिलं. आणि आज विजय वडेट्टीवार यांनी विरोधी पक्ष नेत्याची भूमिका प्रखर पद्धतीने विधिमंडळात मांडल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळालेलं आहे. मंडळी, निश्चितच विजय वडेट्टीवार यांनी उचललेलं हे पाऊल खूपच टोकाचं असल्याचं सत्ताधाऱ्यांच्या काळजात धडकी भरवणारं आहे आणि हे जर का सत्य होणार असेल, या पेनड्राईव्हमध्ये असलेला संपूर्ण डाटा जर का सत्य असेल तर निश्चितच संबंधित मंत्र्यांवरती मोठी नामुष्कीची वेळ ओढावली जाणार आहे. मंडळी, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर निश्चितच शेअर करा. अशाच आणि यासारख्या असंख्य दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी तुम्ही बघत राहा RAJKIYA SAMACHAR. धन्यवाद.